नमस्कार मित्रांनो, गेल्या 24 तासात जगाला हादरवून टाकणाऱ्या दोन घटना घडलेल्या आहेत. अशी चर्चा होती की हमास आणि इस्रायल यांच्यामध्ये युद्धविराम किंवा युद्धबंदी काही तासांच्या अंतरावर आहे, काही दिवसांच्या अंतरावर आहे आणि जर ही युद्धबंदी झाली तर गाझातलं युद्ध थांबू शकेल. पण आज सकाळी बातमी आली की हमास या दहशतवादी संघटनेचा राजकीय प्रमुख आणि पॅलेस्टाईनचा माजी पंतप्रधान म्हणून ओळख असलेल्या इस्माईल हनिया याची इराणची राजधानी तेहरानमध्ये हत्या करण्यात आली. विशेष भाग म्हणजे इस्माईल हनिया इराणचे नवनिर्वाचित अध्यक्ष मसूद पेझेस्कियान यांच्या शपथविधीला तेहरानमध्ये आहे. याच शपथविधीला भारताने नितीन गडकरींना पाठवलेलं आहे. म्हणजे बघा, हा काही असा कुठे लपून बसलेला आणि तिकडे त्याला शोधून काढून मारला असा प्रकार नाहीये. इस्माईल हनिया इराणच्या राजधानीत एका कार्यक्रमाला गेला होता. काल त्याची इराणचे सर्वोच्च नेते अयातुल्ला अली खामेनी यांच्याशी भेट झाली. त्यांनी शपथविधीला उपस्थिती लावली आणि रात्री त्यांच्या निवासस्थानी परत गेल्यावर, म्हणजे हाय सिक्युरिटी म्हणजे हायेस्ट सिक्युरिटी झोनमध्ये त्याची आणि त्याच्या अंगरक्षकाची हत्या करण्यात आली. अर्थात याचा संशयाची सुई इस्रायलवर आणि मोसादवर आहे, पण इस्रायलने अजून याबाबत कोणतंही भूमिका स्पष्ट केलेली नाही आहे. त्यांचा असं म्हणणं आहे की परदेशातल्या वृत्तसंस्थांच्या बातम्यांवर आम्ही प्रतिक्रिया देत नाही आणि त्यामुळे हे अजून उघड नाही आहे की हे नेमकं कोणी केलं. कदाचित CIAनी केलं, कदाचित आणखीन कोणत्या देशाच्या संस्थेने केलं. ही घटना होण्याच्या आधी जेमतेम 12 तास किंवा 6-7 तास आधी लेबेनॉनमधल्या किंवा लेबेनॉनची राजधानी असलेल्या बैरूतमधल्या एका इमारतीवर इस्रायली विमानांनी हल्ले केले आणि या हल्ल्यामध्ये फुआद शुक्र हा असं म्हटलं जातं की लेबेनॉनमधल्या हिजबुल्ला या दहशतवादी संघटनेचा दुसरा सर्वोच्च नेता किंवा त्यांचा सर्वोच्च नेता असलेल्या हसन नसरल्ला यांचा सल्लागार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या फुआद शुक्र याची हत्या केली. हा फुआद शुक्र 1980च्या दशकापासून अमेरिकेला हवा होता. 1983 साली हिजबुल्लानी अमेरिकेच्या सैनिकी तळावर लेबेनॉनमध्ये हल्ला केला होता आणि त्याच्यात अमेरिकेच्या 241 सैनिकांचा मृत्यू झाला होता. एवढा मोठा तो मानवी बॉम्बचा हल्ला होता. स्फोटकांनी भरलेला ट्रक तिकडे नेऊन उडवला होता आणि त्याच्यात अमेरिकेचे तब्बल 241 सैनिक मारले गेले होते. या हल्ल्यामध्ये या फुआद शुक्रचा समावेश होता. त्याच्यानंतर त्यांनी सातत्याने कारवाया त्याच्या वाढत गेल्या आणि असं म्हटलं जातं की 3 दिवसापूर्वी म्हणजे शनिवारी गोलान हाईट्स या भागात मायदल शम्स नावाचं एक खेडं गाव आहे. या गावामध्ये हिजबुल्लाच्या ड्रोनमुळे 12 ड्रूज मुलांचा मृत्यू झाला. फुटबॉल खेळताना ते ज्या मैदानावर फुटबॉल खेळत होते त्या मैदानावर हिजबुल्लानी हल्ला केला आणि त्याच्यात या निष्पाप मुलांचा मृत्यू झाला. त्याच्यानंतर इस्रायलनी शपथ घेतली होती, इस्रायलनी घोषित केलं होतं की या हल्ल्याचा पुरेपूर बदला आम्ही घेणार, करेक्ट कार्यक्रम आम्ही करणार. आणि त्यामुळे लेबेनॉनमधल्या हल्ल्याची जबाबदारी इस्रायलनी स्वीकारलेली आहे. हा जो गोलान हाईट्सचा भाग आहे हा अतिशय महत्त्वाचा आहे. मी 2009 साली गोलान हाईट्सवर गेलो होतो आणि खरोखर म्हणजे त्या गोलान हाईट्सवर तुम्ही उभा राहिलात की तिकडनं सिरियाची राजधानी दमस्कस अवघ्या 30 किलोमीटरवर आहे. 1967च्या युद्धात इस्रायलनी गोलान हाईट्स सिरियाकडनं जिंकून घेतली. तोपर्यंत सातत्याने सिरिया या गोलान हाईट्सवरनं इस्रायलला त्रास देत होता, खोड्या काढत होता, कारण इस्रायलमध्ये गोड्या पाण्याचं एकमेव सरोवर आहे, त्याला ते सी ऑफ गॅलिली म्हणतात, म्हणजे समुद्र म्हणतात आहे. तो पवईच्या तलाव एवढा मोठा तलाव असेल आणि या तलावाच्या कडेलाच ज्या टेकड्या आहेत त्याला गोलान हाईट्स असं म्हणतात आणि त्या सिरियाच्या ताब्यात होत्या आणि त्याच्यावरनं ते सातत्याने इस्रायल विरुद्ध हल्ले करायचे. अगदी त्या सरोवराच्या पाण्यातही विष सोडायची योजना सिरियाची होती. आणि त्यामुळे 1967 साली जेव्हा इस्रायलनी गोलान हाईट्स स्वतःच्या ताब्यात घेतलं, त्यानंतर सुरुवातीला इस्रायलचा प्रयत्न होता की जर सिरियाने इस्रायलशी शांतता करार केला तर मग त्यातला काही भाग सिरियाला परत देता येऊ शकेल किंवा तो भाग तिथे जर सैनिक ठेवणार येणार नसतील किंवा संयुक्त राष्ट्रांच्या देखरेखीखाली ठेवण्यात असेल. पण सिरियाचं असं कोणतंही लक्षण दिसेना आणि त्यामुळे मग कालांतराने इस्रायलनी गोलान हाईट्स स्वतःच्या देशाला जोडला. डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे अध्यक्ष असताना अमेरिकेने गोलान हाईट्स हा इस्रायलचा अविभाज्य भाग असल्याचं मान्य केलं. अजूनही बाकीच्या देशांनी, युरोपीय देशांनी ते मान्य केलेलं नाही आहे. आणि त्यामुळे तुम्ही या बातमीबद्दल वाचाल की हा हल्ला नेमका कुठे झाला, ही मुलं मारली गेली ती कोणाची मारली गेली, तर तुम्हाला दोन उत्तरं मिळतात. एक, इस्रायलची मुलं मारली गेली आणि दुसरं उत्तर मिळतं ही सिरियन मुलं होती आणि हा सिरियन प्रदेश गोलान हाईट्सचा भाग हा इस्रायलच्या ताब्यात होता. त्याच्याबद्दल अशी बातमी प्रसिद्ध झाली की तिथल्या ड्रूज लोकांनी इस्रायलच्या मंत्र्यांना, इस्रायलच्या सैनिकांना तिकडनं हटकलं. तोही एक इंटरेस्टिंग भाग आहे. ड्रूज म्हणजे एक म्हणजे इस्लामशी साधर्म्य साधणारा हा समाज आहे. त्यांची नावं मुसलमानांसारखी असतात. एका प्रकारे ते इस्लामचंच पालन करतात, पण त्यांच्या वेगळ्या परंपरा असतात, वेगळा धर्म म्हणून त्याच्याकडे बघितलं जातं. आणि साधारणतः असं असतं की हे जे ड्रूज लोक असतात, हे ड्रूज लोक ज्या मातीत जन्मले त्या मातीशी इमान राखणारे असतात आणि त्यामुळे इस्रायलमधले ड्रूज इस्रायलशी एकनिष्ठ असतात, ते इस्रायलच्या सैन्यात सेवा बजावतात. आणि सिरियामधले ड्रूज हे सिरियाशी एकनिष्ठ असतात, लेबेनॉनमधले ड्रूज लेबेनॉनशी एकनिष्ठ असतात. पण हा जो हल्ला लेबेनॉनमधल्या हिजबुल्लांनी केलेला आहे त्यानंतर सगळ्या देशातल्या ड्रूज समाजामध्ये अतिशय संतप्त वातावरण आहे, कारण हे लोकही खून का बदला खून से अशाच नीतीवर विश्वास ठेवतात आणि अकारण 12 मुलं हिजबुल्लाच्या हल्ल्यात मारली गेल्यानंतर इस्रायल असो, सिरिया असो किंवा लेबेनॉन असो, सगळीकडच्या ड्रूज समाजामध्ये संतापाची प्रचंड लाट आहे. आणि जो जो समाज इस्रायलमध्ये जन्मलाय, म्हणजे आता जे ड्रूज समाजातले जे जुने जाणते आहेत ते सिरियात त्यांचा जन्म झालेला, कारण तेव्हा गोलन हाईट सिरियाचा भाग होता आणि त्यामुळे ते स्वतःला सिरियन समजतात. पण जे ड्रूज लोक इस्रायलमध्ये जन्मलेत, म्हणजे इस्रायलच्या ताब्यात आल्यावर ते जन्मलेत, ते इस्रायलला स्वतःचा देश म्हणतात. आणि त्यामुळे अशा प्रकारच्या बातम्या तुमच्या वाचनात आल्या असतील, पण इस्रायलनी ही मारली गेलेली मुलं आपली असल्याचं त्यांची जबाबदारी घेतलेली आहे आणि त्यांच्या हत्येचा बदला घेण्याचा विडा इस्रायलनी उचलला होता आणि ती प्रतिज्ञा त्यांनी पूर्ण केलेली आहे. फुआद शुक्रीची हत्या लेबेनॉनच्या राजधानीत राहत्या घरी हल्ला करून केलेली आहे. आता मुख्य विषयाकडे वळूया, इस्माईल हनिया. की इस्माईल हनिया नेमका कोण होता? कारण इस्माईल हनिया जरी हमासचा राजकीय प्रमुख असला तरी तो अतिशय ऐशोरामी आयुष्य जगत होता कतारची राजधानी दोहा येथे. पण हानियाचा जन्म 1962 साली अल शती जे कॅम्प गाझापट्टीमध्ये अल शती या कॅम्पमध्ये झाला आणि 1980च्या दशकात त्यांनी हमासमध्ये प्रवेश केला. हमास ही इस्लामिक दहशतवादी संघटना आहे. पॅलेस्टिनियन लोकांमध्ये दोन प्रकारच्या, एक थोडीशी सेक्युलर असणारी किंवा राष्ट्रवादी विचारांची फता ही संघटना होती जी यासर अराफतनी स्थापन केली होती आणि हमास ही शेख यासीननी स्थापन केलेली ही इस्लामवादी संघटना होती. आणि हमासच्या या संघटनेत इस्माईल हनिये सहभागी होता. कालांतराने म्हणजे 2005 साली अमेरिकेच्या पुढाकाराने गाझापट्टी आणि जॉर्डन नदीचं पश्चिमी खोरं या पॅलेस्टिनी प्रदेशामध्ये निवडणुका घेण्यात आल्या होत्या आणि या निवडणुकामध्ये हमासचा विजय झाला. तेव्हा इस्रायल सांगत होता की हमास जोपर्यंत दहशतवादाचा मार्ग संपवत नाही, जोपर्यंत इस्रायलला मान्यता देत नाही, तोपर्यंत त्याला निवडणुका तिथे घेऊ नका. पण अमेरिकेच्या डोक्यात हवा गेली होती आणि त्यामुळे अमेरिकेने तिकडे निवडणुका घेतल्या आणि त्यात हमासचा विजय झाला. हमासचा विजय झाल्यावर पॅलेस्टाईनचं पंतप्रधानपद हे इस्माईल हनियाकडे आलं होतं. अर्थात इस्रायल आणि पाश्चिमात्य देशांनी या सरकारला मान्यता दिली नाही, कारण त्यांनी दहशतवादाचा मार्ग सोडायला नकार दिला, इस्रायलला मान्यता द्यायला नकार दिला. आणि त्यामुळे मग जेव्हा हमासच्या सरकारला मान्यता मिळाली नाही तेव्हा त्यांनी बळजबरी गाझापट्टी ताब्यात घेतली. आपल्याच देशबांधवांना, धर्मबांधवांना, म्हणजे आपल्या विरोधकांना त्यांनी इमारतीच्या गच्चीवरनं फेकून दिलं आणि स्वतःच्या ताब्यात सत्ता घेतली. आणि त्याच्यानंतर म्हणजे तो अल्पकाळ एक दीड वर्ष इस्माईल हनिया पॅलेस्टाईनचा पंतप्रधान म्हणून त्याची ओळख अशी होती. त्याच्यानंतर हमासचं राजकीय प्रमुख पद, हमास ही संघटना आहे, त्याची एक मिलिटरी विंग आहे आणि एक पॉलिटिकल विंग आहे आणि त्यातल्या राजकीय चळवळीचं नेतृत्व इस्माईल हनियाकडे होतं आणि त्यांच्या मिलिटरी विंगचं नेतृत्व, सध्याचं नेतृत्व याहिया सिनवर याच्याकडे आहे. आणि या याहिया सिनवर अजूनही गाझापट्टीत आहे असं म्हटलं जातं. बऱ्याच महिन्यात त्याचं दर्शन झालेलं नाही आहे, पण तो अजून जिवंत आहे असं म्हटलं जातं. इस्माईल हनिया 2019 साली गाझा पट्टी आणि इजिप्त यांची सीमा एकमेकांना लागू नये त्याच्यातनं तो इजिप्तमध्ये गेला आणि त्याच्यानंतर तो गाझापट्टीत गेली 4-5 वर्ष परतलेला नाहीये. आणि त्यानंतर त्यांनी मुख्यतः कतारची राजधानी दोहा इथे आश्रय घेतला आणि तिथे तो अतिशय ऐशारामाचं आयुष्य जगत आहे. आणि विशेष गोष्ट म्हणजे इस्माईल हनिया गेल्याच आठवड्यात चीनला जाऊन आला होता. चीन आता पश्चिम आशियातही ढवळाढवळ करण्याचा प्रयत्न करते आणि चीनचा प्रयत्न होता की वेगवेगळ्या पॅलेस्टिनियन गटतटांना ज्यांचं एकमेकांशी पटत नाही त्यांना एकत्र आणून त्यांच्यामध्ये करार घडवून आणवायचा आणि त्याच्यात त्यामुळे फता आणि हमास आणि अन्य ज्या छोट्या संघटना आहेत, इस्लामिक जिहाद असेल, पॉप्युलर रेझिस्टंट कमिटी असेल, छोट्या छोट्या संघटना आहेत, यांच्यामध्ये शांतता घडवण्याचा प्रयत्न चीनने केला होता. आणि या पार्श्वभूमीवर इस्माईल हनिया इराणमध्ये गेला असताना त्याची इराणमध्ये हत्या होणं म्हणजे हे तर खरोखरच वाघाच्या गुहेत घुसून तिथे जाऊन त्याला मारण्यासारखं आहे. ज्यांनी कोणी केलं असेल त्याचं धाडस आणि त्याच्या शौर्याची कौतुक करणं आवश्यक आहे. कारण हाच इस्माईल हनिया 7 ऑक्टोबर 2023मध्ये इस्रायलमध्ये जो आत्तापर्यंतच्या इतिहासातला सगळ्यात मोठा दहशतवादी हल्ला झाला, जवळपास 1200 मुलं, महिला, वृद्ध, निष्पाप लोक मारले गेले. बायकांवर बलात्कार करण्यात आले, मुलींना उचलून गाझापट्टीत नेण्यात आलं, गाझामधल्या हॉस्पिटलमध्ये लोकांना नेऊन मारण्यात आलं. म्हणजे क्रौर्याची सगळी सीमा, लहान मुलांना ओव्हनमध्ये भाजण्यात आलं. म्हणजे आणखीन आणखीन विकृत काय असू शकतो माणूस? त्या हमासचे ते नेते होते आणि तेव्हाच इस्रायलने घोषित केलं होतं की आता तुम्ही हमासच्या सगळ्या लोकांनी जे जे या हल्ल्याला जबाबदार होते त्यांनी आपल्या आयुष्याचे दिवस मोजायला सुरुवात करा, कारण तुम्ही जगाच्या पाठीवर कुठेही जाल आम्ही तुम्हाला शोधून काढू आणि तुम्हाला संपवू. आणि इस्माईल हानियाला जर इस्रायलने संपवलं असेल तर एका ही विशेष गोष्ट आहे की कारण इराणमध्ये जाऊन हल्ला करणं ही काही साधी सोपी गोष्ट नाही आहे. काही महिन्यांपूर्वी आपल्याला आठवत असेल, इराणनी थेट इस्रायल विरुद्ध रॉकेट्स आणि मिसाईल्स फायर केले होते आणि त्यामुळे इराण आणि इस्रायल युद्ध होणार की काय अशी शंका व्यक्त केली जात होती. आता या हल्ल्यानंतर याची जबाबदारी आधी कोण घेतो आणि ती जबाबदारी घेतल्यानंतर इराण त्याला कशा प्रकारे प्रतिसाद देतो, कारण हे जे मसूद पेझेस्कियान आहेत ते तुलनेने सौम्य किंवा मवाळ अध्यक्ष म्हणून त्यांची ओळख होती आणि त्यांच्या अध्यक्षपदाच्या शपथविधीच्या दिवशीच अशा प्रकारची घटना घडवून आणणं, आता त्याला इराण कशा प्रकारे उत्तर देतो तेही पाहणं महत्त्वाचं आहे. आणि यामुळे पश्चिम आशियात नवीन काय घटना घडतात, वारे कोणत्या दिशेने वाहतात, कारण या सगळ्याचा भारताशीही अतिशय जवळचा संबंध आहे. पण सांगायची गोष्ट ही की इस्माईल हानियाची हत्या करून एक स्पाय चित्रपटात किंवा एखाद्या गुप्तहेर चित्रपटामध्ये ही ज्या घटना घडणार नाहीत किंवा घडतील असं कोणी वाटत नाही अशी घटना घडलेली आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा, एवढीच आपल्याला नम्र विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.